नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या राशिभविष्य कार्यक्रमात. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिन्याचे भविष्य. तर चला सुरुवात करूया. एकूण भाग्य. हा महिना कर्क राशींसाठी संधींनी भरलेला आहे. आत्मविश्वास वाढेल, काही जुनी कामे पूर्ण होऊ शकतात. घरगुती वातावरण सकारात्मक राहील. काही नवे निर्णय तुमच्या आयुष्यात सकारात्मक वळण देऊ शकतात. करिअर व व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना पदोन्नती, मानसन्मान व वरिष्ठांकडून कौतुक मिळवून देणारा असेल. नोकरी बदलाची इच्छा असणाऱ्यांना योग्य संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवा करार, नवीन ग्राहक जोडले जाण्याची शक्यता आहे. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात थोडासा कामाचा ताण जाणवू शकतो, पण शेवटी फायदा तुमच्याच हातात येईल. आर्थिक स्थिती. पैशांचे आगमन सुरळीत राहील. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे, पण अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. महिना मध्यापासून पैशांची बचत व योग्य नियोजन गरजेचे ठरेल. शिक्षण व विद्यार्थ्यांचे भविष्य. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना मेहनतीचे चांगले फळ मिळेल. काहींना परदेशात शिक्षणासाठी चांगली संधी मिळू शकते. महिन्याच्या अखेरीस अभ्यासात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध असलेल्या व्यक्तींना या महिन्यात नातेसंबंध अधिक दृढ होण्याची संधी आहे. जोडीदारासोबत लहान सहान वाद होऊ शकतात, पण संवादाने ते सहज मिटतील. विवाहितांसाठी कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, परंतु त्यातून आनंदही मिळेल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य ते उत्तम असेल. थोडा ताणतणाव जाणवू शकतो, पण योग, ध्यान आणि नियमित व्यायाम उपयुक्त ठरेल. अन्नपदार्थात जास्त मसाले व तेलकट पदार्थ टाळावेत. कौटुंबिक जीवन. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. घरात आनंददायी वातावरण असेल. नातेवाईकांशी संवादातून काही नवे निर्णय होऊ शकतात. खास सल्ला. महिन्याच्या सुरुवातीला महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. गुरुवारचा दिवस धार्मिक कार्यासाठी चांगला आहे. दररोज प्रभातकाळी सूर्याला अर्घ्य देणे तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरेल. तर मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिना एकंदर सकारात्मक आहे. करिअर, व्यवसाय व आर्थिक क्षेत्रात यशाचे नवीन दरवाजे उघडतील. फक्त आरोग्याकडे लक्ष द्या आणि खर्चावर संयम ठेवा.